नमस्कार अमरावती बांबूंच्या तब्बल चौऱ्याहत्तर प्रजातींचं जतन व संवर्धन करणाऱ्या अमरावतीच्या वडाडी वनपरिक्षेत्रातील बांबू उद्यान देशातील अशा प्रकारे एकमेव उद्यान ठरले आहे देशात एवढ्या मोठ्या प्रमाणात विविध प्रजातीचे बांबू एकाच ठिकाणी कुठेही आढळून येत नाही या देशी बांबूंसह विदेशातील बांबूंसह विदेशातील बांबूंची लागवड केल्या गेली एकशे पंचवीस एकर परिसरात ही बांबूंची लागवड केली गेली अमरावती वन विभागामार्फत बांबू उद्यान चालतं या बांबू पासून वस्तू कपडे बनवल्या जातात असं जर पाहिलं तर आपल्या भारतामध्ये हे एकमेव असं उद्यान आहे बांबू उद्यान की ज्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे बांबू या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि आज घडीला आपल्याकडे आप भारत देशामध्ये मिळणारा बांबू पैकी एकशे तीस प्रजाती आहेत भारत देशामध्ये आढळून येतात दे त्याच्यापेक्षा थोडा एक, एक दोन जास्तही असू शकते काही एवढा परफेक्ट नाही आकडा पण एकशे तीस आबापैकी त्यापैकी आपल्याकडे चौऱ्याहत्तर प्रकारच्या स्पेसीस आज घडीला आपल्याकडे अवेलेबल आहे आणि वाढलेल्या आहेत आणि बेबी प्लांट सुद्धा आहेत आणि त्यांचे रोप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे विक्री करीता पूर्ण आणि त्यामध्ये जवळपास काही बांबू अशा प्रमाणात आहे की आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून भारतामधून जाऊन कलेक्ट केलेले आहेत त्यामध्ये इथं या ठिकाणी जे तत्कालीन वन परिक्षेत्र अधिकारी सलीम अहमद साहेब सलीम खान साहेब त्यांनी त्यांच्यामध्ये मुलाचा वाटा केलेला आहे त्यांच्यामध्ये त्यांनी अभ्यास करून पूर्ण वेगवेगळ्या ठिकाणावरून माहिती घेऊन त्या बांबूची एकत्र जोडणी करून या ठिकाणी लागवड केलेली आहे तोच असा आम्ही पुढे घेऊन चाललो त्याच्यामध्ये आता चौऱ्याहत्तर स्पेसीस झालेल्या आम्हाला आमच्या उपवन संरक्षक साहेब अर्जुनासाहेब यांनी दिलेल्या सांगितल्या सूचनेप्रमाणे आम्ही शंभरचा टार्गेट पूर्ण करणार आहोत आणि काही ठिकाणाहून आत्ताच जस्ट आम्ही चंद्रपूरला जाऊन पाहणी केली त्या ठिकाणी आम्हाला दोन तीन स्पेसिज वेगळ्या प्रकारच्या आमच्याकडे ज्या अवेलेबल नाही त्या आढळून आल्या त्यांचे रोपं घेऊन आम्ही इथं लागवड केलेली आहे आणि त्यांना वाढवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आणखी बाहेर नॉर्थ ईस्ट इंडिया इंडियामध्ये जाऊन जर काही प्रजाती मिळाल्या ते वाढवण्याचा प्रयत्न करू आम्हाला पूर्ण आणखी शंभर प्रजाती करण्याचा आमचा हा मानस आहे या ठिकाणी आणि बांबू उद्यान जे आहे बांबू उद्यानामध्ये येणारे पर्यटक हा मंडेला या ठिकाणी तर क्लोजिंग डे असतो आमचा आणि बाकी इतर ठिकाणी इतर दिवशी हा चालू असतो पूर्ण आणि विद्यार्थ्यांकरता आम्ही या ठिकाणी एंट्री करता पन्नास टक्के सवलत देत असतो आणि पाच वर्षाच्या लहान पाच वर्षापेक्षा लहान मुलं जर असतील त्यांची आम्ही विनामूल्य त्यांना एंट्री देत असतो आणि अभ्यास दौऱ्यासाठी या ठिकाणी येणारे जे आमचे वनकर्मचारी असतील किंवा शेतकरी गट असतील त्यांना या ठिकाणी या मध्ये आम्ही या ठिकाणी बांबूविषयी पूर्ण माहिती देत असतो त्याची डिटेल्स कशी आहेत काय आहेत त्याबद्दल पूर्ण जाणकारी देतो नर्सरीसुद्धा त्यांना नेहून दाखवतो नर्सरीमध्ये रोपं कशी लागवड करतात याबद्दलसुद्धा प्रशिक्षण देण्यात येते त्या ठिकाणी विविध प्रकारचे आम्ही हे उपक्रम राबवत असतो आणि या ठिकाणी जवळपास आमचं मागच्या वर्षीचा जो इन्कम सोर्स आहे यूजीएफएम कमिटी अंतर्गत अर्बन जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कमिटी अंतर्गत या उद्यानचा पूर्ण खर्च चालतो त्या ठिकाणी आम्हाला निव्वळ प्रॉफिट मागच्या वर्षामध्ये जवळपास पंचवीस लाखापर्यंतचा प्रॉफिट झालेला आहे त्यामध्ये मजुरी मजुरांची मजुरी अदा करून सुद्धा आम्हाला एवढे मिळालेले आहेत त्या फंडामध्ये आम्ही नवीन नवीन खेळणी नवीन नवीन काही वस्तू खरेदी करण्याचे काम करतो या ठिकाणी आणि अपडेट ठेवण्याचं काम करतो